श्री तुळजाभवानी देवीची पालखी सीमोल्लंघन सोहळ्यासाठी तुळजापूरकडे प्रस्थान. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते पालखीचे पूजन. महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी देवीची पालखी राहुरी येथून सीमोल्लंघन सोहळ्यासाठी शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी तीर्थक्षेत्र तुळजापूरकडे प्रस्थान करण्यात आले. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते तुळजाभवानी देवीच्या पालखीचे पूजन व आरती करण्यात आली. यावेळी पालखीचे मुख्य पुजारी आणि मानकरी सागर भगत, सुदाम भगत, ज्ञानेश्वर भगत, शिवराम भगत, दीपक भगत, देविदास भगत, संदीप भगत, निलेश भगत, मंगेश भगत, वसंत भगत, महेंद्र भगत, निखिल भगत, विशाल भगत, ओम भगत, तेली समाजाचे अध्यक्ष संजय पन्हाळे, सुरेश धोत्रे, भाऊसाहेब इंगळे, चाचा तनपुरे, आना शेठे, गणेश खैरे, सुरेश बानकर, नारायण घोंगडे, विक्रम तांबे, बाळूनाना बानकर, शरद येवले, सचिन मेहत्रे, सुभाष वराळे, उमेश शेळके, विक्रम भुजाडी, सुजय काळे, मकरंद कुलकर्णी, किरण भालेकर आदींसह भाविक उपस्थित होते. तुळजापूर येथील शुक्रवार पेठेत पलंग पालखी कट्ट्यावरती जानकोजी भगत यांच्या समाधी शेजारी आणण्यात येते. तेथे पलंग पालखीचे पूजन झाल्यानंतर मंदिर संस्थानकडून मानाचा 1 रुपया आणि नारळ देऊन सीमोल्लंघनासाठी आमंत्रण देण्यात येते. ही पालखी वाजत गाजत साधारण पहाटे 4 वाजेपर्यंत मंदिरात येते व या पालखीत देवीचा सीमोल्लंघन सोहळा पार पडतो, अशी माहिती पालखीचे मुख्य पुजारी व मानकरी सागर भगत यांनी दिली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.
आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.